आओ, बाकी मेरे पीछे आओ. बाकी मला बघायला गेलं तर कोणी नाही. अरे कशामुळे ही पाडापाडी? कोणीतरी मत मागायला का निवडून येण्यासाठी, निवडून आणण्यासाठी नाही. यांचं काम फक्त गुट्टे साहेब हे पाडा म्हणाले. अरे ते काही तुमचं विजन आहे का? हे तुमचं काम आहे का? मला सांगायचंय घनदाट मामाला, पंधरा वर्ष या जनतेनं निवडून दिलं, कुठं एखादा ऑफिस आहे का गंगाखेडमध्ये या लोकांचं काम करण्यासाठी? या विशाल बाबाचं कुठं ऑफिस आहे का? आहे का कुठं ऑफिस? चोवीस तास गुट्टे साहेबाचं ऑफिस लोकांसाठी खुलं आहे, लोकांसाठी. आणि पन्नास माणूस, शंभर माणूस काम करताय त्या ऑफिसवर. तुम्हाला प्रत्येकाला शेवटच्या माणसाला समाधान करण्याचं काम आदरणीय गुट्टे साहेबांना केलं का नाही तुम्ही सांगा. मला सांगायचं या ठिकाणी या गंगाखेडचा विकास या रोडवर आता मी बोलतोय ते रस्ता गुट्टे साहेबांना केला. मी काल भाजी मंडीमध्ये गेलो, भाजी मंडीतल्या भाजी विकणाऱ्या बाया म्हणल्या आमचं एक एक मत आदरणीय गुट्टे साहेबाला आहे. आम्ही इथं कमरेच्या खड्ड्यामध्ये चिखलामध्ये आम्ही बसून इथं भाजीपाला इकीत होता हो, पण ह्या माणसामुळं गंगाखेडचा चेहरा मोहरा बदलला आणि आम्हाला हे दिवस आले. मला सांगायचंय साहेब, मी पूर्णेला गेलो, कातनेश्वरला गेलो, एरंडेश्वरला गेलो, तिथं महागावला गेलो, तिथं निळागावी गेलो. मराठा समाज तिथं प्रचंड बहुमताने आहे, परंतु त्यांनी सांगितलं इथं कुठलं फॅक्टर नाही, एकच फॅक्टर गुट्टे साहेब फॅक्टर, हेच प्रचार चालू आहे. मला सांगायचंय तुम्हाला सर्वांना, आपल्याला सगळ्याला आज डोळ्यात तेल घालायचंय. तेल कशामुळे घालायचंय? हे जे चांडाळ चौकडी ही जे फिराली आहे का, फिराली आहे का, फिराली आहे? मला सांगा, हे कुणाचे आहेत? कुणाचेच नाही. एक जण म्हणतंय घनदाट मामा, एक जण म्हणतंय विशाल बाबा, एक जण म्हणतंय रद्दडे मामा. अरे चाललंय काय मतदारसंघामध्ये?
मतदारसंघ कुठल्या वळणावर आहे? इथं प्रचंड विकासाच्या मुद्द्यावर ही जनता एक झालेली आहे आणि इथला प्रत्येक माणूस मी रत्नाकर गुट्टे म्हणून ही निवडणूक हातात घेतलेली आहे. हे कशासाठी एवढे लोक हे आले, ते प्रचंड मेहनत करीत आहेत साहेब. चोवीस तास आपली सर्व टीम काम करीत आहे. मला तुम्हाला एकच सांगायचंय साहेब, तुमचा विकास तर आहे, तुमचं काम तर आहे, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निवडून आल्याच्या नंतर त्यांची दुकानदारी पहिल्या सुरू बंद झाली पाहिजे, ही काळजी घ्यायला पाहिजे आपण सर्वांनी. अरे कशामुळे एवढं पोटसूळ उठलाय, कशामुळे मला कळायलाच काही मार्ग नाही. कुठलाच एकानं तरी सांगितलं का मी हे विकास करतो, मला निवडून द्या, मी ते विकास करतो? अरे या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती ह्या माणसामुळे निवडून झालेली आहे. बाबांनो, तुम्ही एक मतानं तुम्हाला सांगतो मी, तुम्ही कुणाच्या अफवेला बळी पडू नका. तुम्हाला सांगतो, एकमेव रत्नाकर गुट्टे साहेब या गंगाखेड मतदारसंघाचा विकास करू शकतात. म्हणून तुम्हाला सांगतो, वीस तारखेला येणाऱ्या ऑटोच्या चिन्हावर आपल्याला बटन दाबून प्रचंड मतांनी गुट्टे साहेबांना निवडून द्यायचंय, ही तुमच्याकडून मी अपेक्षा करतो. आणि एकदा गुट्टे साहेब तुम आगे बढो हे आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे. दोन्ही हात वर, दोन्ही हात वर करून गुट्टे साहेब तुम आगे बढो. जय हिंद, धन्यवाद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.